क्या चल रहा है?
काय मग तुमच्याकडं?
या पुढे काय होत नाही. हा, काय?
हो. राऊत सर, कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल मध्य प्रदेशच्या भाजप मंत्र्याने जे विधान केलं, वादग्रस्त विधान जे त्यांना बोललेलं आहे, स्वतः न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधानं किती केली तरी त्यांना ती भोवत नाहीत. हा विजय शहा नावाचा जो माणूस आहे, याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केलेली आहेत. मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं, हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावणं, अशा प्रकारची टोकाची विधानं करणं, यासाठी विजय शहा खूप प्रसिद्ध आहे. ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत, आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते आहे. अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही. खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील, त्यांनी या विजय शहाची हकालपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे. राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये. मग हा विजय शहा तुमचा मोदींचा जावई लागतो का? काय आहे? हायकोर्टाने त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. हायकोर्टाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा? याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते, माहितीये का तुम्हाला? याच विजय शहानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घृणास्पद विधानं पूर्वी केलेली आहेत, तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आहे?
आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध, म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय, हा की एक लढवय्यी महिला आपल्या हवाई दलात आहे, सैन्यात आहे, जी भारताचं नेतृत्व करते, म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता. विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे. ही मागणी आम्ही सगळेच करत आहोत, पण भाजपा करणार नाही.
राऊतसाहेब, भाजपने संपूर्ण देशात तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला
नाही, कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय?
काँग्रेस
श्रेय घेण्याचा प्रयत्न होतो.
काँग्रेस त्याला प्रत्युत्तर.
कसलं श्रेय? शस्त्रसंधीचं श्रेय, माघारीचं श्रेय. म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम, माघार, शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो. शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो? युद्धविराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या, म्हणजे यांची काय डोकी वगैरे फिरली आहेत का? अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे, तुमच्या युद्धविरामामुळे, तुमच्या शस्त्रसंधीमुळे, हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे. आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात. मी काल सांगितलं, ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे. या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही, अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे. आणि सुरुवात कुठून केली पाहिजे? तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत, व्हाईट हाऊसपर्यंत चालत जायचं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, JP Nadda, Donald यात्रा चलाई आप, डोनाल्ड यात्रा.
नाही, पण राऊतसाहेब, याच तिरंगा यात्रेला काँग्रेसने उत्तर द्यायचं ठरवलंय. काँग्रेसही अशाच पद्धतीनं वेगळी.
नाही बघा, काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा, मी माझ्या भावना सांगितल्या. हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात. तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे, लायकी संपलेली आहे. त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. डोनाल्ड यात्रा, मी परत परत सांगतो, आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात. बरं का, गावात जत्रा असतात ना गावच्या, डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगावं आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे, डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे.
नाही, हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतायत की त्यांच्यामुळं भारत पाकिस्तान युद्ध थांबलं.
काल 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 सौदी अरेबियाला सुद्धा आले, तिथेच सांगितलं, पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं.
पाचवी वेळ आहे ट्रम्प असं म्हणतायत, इथेही सांगितलं.
एरवी मोदी आग हिंदुस्तान के तरफ आग उठाते, क्या आग उठाने वाले को छोड़ेंगे नहीं. और डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे, देशाच्या प्रधानमंत्र्याचे, मोदीचे नाही, देशाच्या प्रधानमंत्र्याचे, भारताच्या. आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही. एवढी फाटली. सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून. डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगण्याची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय, देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका. मेहरबानी करा. तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करावी.
नाही, शिंदेची शिवसेनेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली. त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे भाजपची जी त्याला महायुतीची रॅली म्हटलं गेलं, पण अजित पवार या तिरंगा रॅलीत
बघा. बघा, मी वारंवार सांगतो, एकनाथ शिंदेने सुद्धा डोनाल्ड या.